हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय महाराष्ट्राचा भूगोल, Geography of Maharashtra series. यामध्ये महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग हा जो भाग आहे तो मी तुम्हाला सांगते आहे. त्यानुसार मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग, जिल्हे, जिल्ह्यांची असणारी संख्या, विभागांचे विभागानुसार जिल्ह्यांची असणारी संख्या, सर्वाधिक मोठा असणारा विभाग, सर्वात लहान असणारा विभाग, एकूण जिल्हे वगैरे असा सगळा भाग इन डिटेलमध्ये सांगितलेला आहे. शिवाय मागील शेवटचा जो मी व्हिडि व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये मी महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे असणारे क्षेत्रफळ हे मी तुम्हाला सांगत आहे. पण हे क्षेत्रफळ सांगताना कोकण विभाग आणि कोकण विभागामध्ये असणारे जिल्हे, कोकण विभागाचा असणारा जिल्ह्यानुसार असणारं क्षेत्रफळ हे सगळं इन डिटेल मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो म्हणजे दुसरा जो महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग आहे, नेक्स्ट जो आहे त्याच्यामध्ये तर तो आहे नाशिक विभाग. तर नाशिक विभागाचा जो भाग आहे त्यानुसार आपण बोलूयात. तर नाशिक विभाग हा जो आहे या नाशिक विभागानं महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी नाशिक विभागाने अठरा पॉईंट सत्तर टक्के एवढं क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. हे क्षेत्रफळ जर चौरस किलोमीटरमध्ये पाहायचं म्हटलं तर हे क्षेत्रफळ सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर इतकं आहे. म्हणजे एकूण महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी अठरा पॉईंट सत्तर टक्के आणि चौरस किलोमीटरमध्ये जे क्षेत्रफळ आहे ते आहे सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर. त्यानंतर बघा नेक्स्ट म्हणजे आता नाशिक विभागामध्ये असणारे जिल्हे. एकूण बघा नाशिक विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार. यामधला अहमदनगर हा जो जिल्हा आहे त्या अहमदनगर जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ आहे सतरा हजार अठ्ठावन्न चौरस किलोमीटर. दुसरा आहे नाशिक जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे पंधरा हजार पाचशे चाळीस चौरस किलोमीटर. तिसरा आहे जळगाव जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे अकरा हजार सातशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर.
त्यानंतर आहे चौथा धुळे जिल्हा, त्याचं क्षेत्रफळ आहे आठ हजार त्र्याहत्तर चौरस किलोमीटर. आणि त्यानंतर आहे पाचवा नंदुरबार जिल्हा की ज्याचं क्षेत्रफळ आहे पाच हजार सत्तेचाळीस चौरस किलोमीटर. हे बघा, आपण टोटल पाहिलेलं आहे ते म्हणजे पाच जिल्ह्यांचा भाग. आता बघा, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या पाच जिल्ह्यांचं जर क्षेत्रफळ एकूण आपण एकत्रित केलं तर ते किती भरणार आहे? तर सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव एवढं भरणार आहे की जे पूर्ण नाशिक विभागाचं, नाशिक जो प्रशासकीय विभाग आहे त्या विभागाचं असणारं ते एकूण चौरस किलोमीटर क्षेत्रफळ भरेल. या सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटरचं जर आपण जिल्ह्यानुसार विभाजन केलं तर हे जे मी सांगते या पद्धतीनं अहमदनगरचं सतरा हजार अठ्ठावन्न, नाशिक पंधरा हजार पाचशे चाळीस, जळगाव अकरा हजार सातशे पंच्याहत्तर, धुळे आठ हजार त्र्याहत्तर आणि नंदुरबार पाच हजार सत्तेचाळीस या पद्धतीने हे भरणार आहे. आता हे झालं जिल्हे आणि त्यांचं असणारं क्षेत्रफळ, बरोबर. आता आपण बघूयात की सर नाशिक विभागातील सर्वात मोठा क्षेत्रफळानं असणारा जिल्हा तो म्हणजे एक नंबरचा अहमदनगर, की ज्याचं क्षेत्रफळ आहे सतरा हजार अठ्ठावन्न, की जो क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. आणि सर्वात लहान जिल्हा कोणता आहे नाशिक विभागातील? तर पाच नंबरचा बघा नंदुरबार, त्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर पाच हजार सत्तेचाळीस चौरस किलोमीटर. म्हणजे नाशिक विभाग, नाशिक विभागाचं एकूण क्षेत्रफळ अठरा पॉईंट सत्तर टक्के, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी नाशिक विभागाचं क्षेत्रफळ अठरा पॉईंट सत्तर टक्के आणि सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर हे नाशिक विभागाचं क्षेत्रफळ. त्या पद्धतीनं जिल्ह्यांचं असणारं क्षेत्रफळ ते इथं मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं हे जिल्ह्यांचं असणारं क्षेत्रफळ, त्या क्षेत्रफळानुसार नाशिक जिल्ह्या नाशिक विभागातील सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर आणि सर्वात लहान जिल्हा आहे नंदुरबार. तर हे तुम्ही चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवू शकता आणि सोप्या भाषेमध्ये रिपीट करून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दोन ते तीन वेळा तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला तर हे तुम्हाला सहज पाठ होऊन जाईल. तर असेच नवनवीन अभ्यासपूर्ण आणि छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.